माझा उद्दिष्ट एकच आहे आणि म्हणून त्यांनी पाडण्यापेक्षा निवडून कसे आणता येईल उमेदवार हे मी त्यांना समजून सांगितलेलं आहे. का गडबड केली पंतप्रधानांना बोलवायचं? पंतप्रधान काही कोणी असेल, तो काही किरकोळ माणूस नसतो, देशाचा प्रथम नागरिक आहे तो. आणि ज्यावेळी पंतप्रधान कुठल्याही कार्यक्रमाला येतात त्याला प्रोटोकॉल असतात, मग तो प्रोटोकॉल मोडून तुम्ही त्यांना त्यांच्या हस्ते जलपूजन का केलं? हा माझा चंद्रकांत पाटलांना हा माझा
हाकेंनी तुम्हाला जबाबदार धरले आणि एकेरी तुमचा उल्लेख करत त्यांनी तुमच्यावर आरोप केलेले आहे.
अरे बाबा, कोणाच्या आज नवरात्र आहे आणि कोणाच्याबद्दल मी चर्चा करावी, कोणाच्याबद्दल बोलावं, त्याला काहीतरी मला सुद्धा मर्यादा आहे. आणि हा प्रश्न सुद्धा तुम्ही विचारणं म्हणजे तेही कोल्हापूरवरनं विचारणं म्हणजे अवघड आहे. आणि तुम्ही काय एकेरी म्हटलं, मी अहो लोकशाही संपली आहे 47ला, सॉरी राजे पण सगळं 47ला संपले. मी सुद्धा संभाजी भोसलेच आहे, मी संभाजी छत्रपतीच आहे, मी काय काळजी करण्यासारखं काहीच नाही.
खरं तर या आपल्या सगळ्या आघाडीची चर्चा संपूर्ण राज्यभर सुरू झाली.
राजे,
त्याच आघाडीचे दोन प्रमुख नेते कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत, एक आपण आहेत, राजू शेट्टी आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात नेमकं कशी ही आघाडी पुढे जाणार आहे? कोल्हापूर जिल्ह्यातलं धोरण कसं आहे?
नाही, अजूनही काही चर्चा झालेली नाही आहे. सविस्तरपणे आम्ही सगळे एकत्र बसू, एक लाईन ठरवू आणि महाशक्ती ही पूर्ण महाराष्ट्राची आहे आणि म्हणून नुसतं एका मतदारसंघापुरतं किंवा दोन मतदारसंघ मर्यादित न राहता 288मध्ये कसे आपले उमेदवार तिथं नेता येतील, आपल्याला देता येईल, ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे.
परिवहन महाशक्तीमध्ये Manoj Jarange पाटील यांना घेण्याचे सुद्धा प्रयत्न सुरू होते. ही चर्चा कुठपर्यंत आली? सकारात्मक प्रतिसाद मिळतोय का?
नाही, त्यांचा उद्देश आणि माझा उद्देश हा एकच आहे आणि म्हणून त्यांनी पाडण्यापेक्षा निवडून कसे आणता येईल उमेदवार हे मी त्यांना समजून सांगितलेलं आहे आणि त्यांना एक विनंती सुद्धा केलेली आहे की एक वडीलधारी या नात्याने की आपण सगळे एकत्र चळवळ लढत होतो, पण नुसतं चळवळ लढून चालणार नाही, तर आपण सत्तेत येणं गरजेचं आहे. आणि म्हणून पाडण्यापेक्षा तुम्ही सत्तेत यायला पाहिजे. सत्तेत यायचं असेल तुम्हाला दोनच पर्याय, एक पर्याय आमच्यावर येणं किंवा दुसरा पर्याय तुम्ही स्वतंत्र जाणं. आता ते निर्णय ते घेतील, पण सकारात्मक चर्चा झाली आहे हा एवढं निश्चित आहे.
राजे, आपण शिवस्मारकाबद्दल बोललात, या संदर्भात चंद्रकांत दादा असं म्हणाले की सगळ्या परवानग्या झाल्या, 25% काम देखील झालं, मात्र स्टे आल्यामुळे हे सगळं प्रकरण थांबलेलं आहे. ज्या कोर्टात गेलेत त्यांना का संभाजीराजे सांगत नाही तुम्ही कोर्टातून केस मागे घ्या?
माझा चंद्रकांत दादांना एकच प्रश्न आहे की तुम्ही पंतप्रधान मोदींच्या हस्ते त्याचं जलपूजन झालं, ज्यावेळी पंतप्रधान जलपूजनला येतात त्यावेळी सगळ्या परवानग्या ते घ्याव्या लागतात. नंतर म्हणायचं नसतं की आम्हाला ही परवानगी संभाजीराजे घेऊन द्यावी, तुम्ही अगोदर का घेतली नाही? का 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 गडबड केली पंतप्रधानांना बोलवायचं? पंतप्रधान काय कोणी असेल, तो काही किरकोळ माणूस नसतो, देशाचा प्रथम नागरिक आहे तो. आणि ज्यावेळी पंतप्रधान कुठल्याही कार्यक्रमाला येतात त्याला प्रोटोकॉल असतात, मग तो प्रोटोकॉल मोडून तुम्ही त्यांना त्यांच्या हस्ते जलपूजन का केलं? हा माझा चंद्रकांत पाटलांना हा माझा प्रश्न आहे.
शेवटचा प्रश्न,
आपल्या पक्षामार्फत राज्यामध्ये येत्या काळामध्ये नवे चेहरे, यंग डायनामिक चेहरे बघायला मिळणार का?
हा, सगळं कॉम्बिनेशन असणार आहे. आता युवक, मी स्वतःला समजतो मी युवक आहे म्हणून युवकांना तर पहिलं प्राधान्य द्यायला पाहिजे आहे, महिलांना प्राधान्य द्यायला पाहिजे आणि ज्यांचं काम चांगलं आहे, जे ज्येष्ठ आहेत त्यांना सुद्धा घ्यायला पाहिजे. म्हणून त्याच्यामुळं एक कॉम्बिनेशन असणार आहे, म्हणजे पुरुषांच्या बरोबर, महिलांच्या बरोबर आणि आमच्यासारखे युवक चेहऱ्यांच्या बरोबर.
काही जे आता राजकीय नेते आहेत,
कोल्हापूरच्या बाबतीत काय भूमिका असणार आहे? कारण शाहू महाराज हे काँग्रेसचे खासदार आहेत आणि तुम्ही तिसरी आघाडी म्हणून लढताय, कुठेतरी काँग्रेस.
तुम्हाला नेहमी मला अडचण आणायची आहे, पण एक लक्षात घ्या, स्वराज्य हे पूर्वी लोकसभेत सुद्धा येणार होतं आणि त्याच पद्धतीने स्वराज्याला ही जागा सुद्धा मिळणार होती. पण छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी आल्यामुळं माझ्या पुढं दुसरे कुठलेही विषय येत नाहीत आणि मी प्रामाणिकपणाने त्यांचा प्रचार केला. त्यांना निवडून देण्यामध्ये माझा कुठला वाटा आहे मला माहिती आहे, ते बंटी पाटील ठरवतील. हा, पण मी निश्चित माझ्याकडून जेवढं होतं तेवढं मी प्रामाणिक प्रयत्न केले, माझी जबाबदारी मी पूर्ण केली.
काही चळवळीतले नेते आंदोलन करतायत आणि आंदोलन पाडणार हे सांगून टार्गेट ओरिएंटेड ते पुढची राजकारणाची दिशा पाहतात.
नाही, पाडापाडीचं भाषा करू नये कोणी, ते लोकशाहीला पोषक नाही आहे आणि बाधक आहे ते. उलट तुम्ही निवडून आणा, विधानसभा असेल, लोकसभा असेल किंवा आणि बाकीच्या ठिकाणी जिथे जिथे आपल्याला उमेदवार निवडून द्यायचे असतील तर निवडून आणणं हा क्रायटेरिया पाहिजे असं मला वाटतं.
पण खरं तर पाडापाडीची भाषा ही कुठेतरी Manoj Jarange पाटील यांच्याकडून केली जाते. ज्या ठिकाणी मराठ्यांना एक निर्णायक मतदान आहे त्या ठिकाणी खरं तर या अशी पाडापाडीची भाषा केली जाते.
नाही, म्हणून मी त्यांना विनंती केली आहे, एकतर आमच्याकडे या, आमच्याबरोबर या, महाशक्तीच्या बरोबर या, किंबहुना तुम्हाला तिथं अडचण असेल तर तुम्ही स्वतः व्यक्तिगत जावा, पण पाडण्यापेक्षा निवडून आणा ही बेसिक लाईन पाहिजे.
परिवर्तन महाशक्तीचा चेहऱ्यावर ही निवडणूक प्रामुख्याने लढली जाते.
नाही नाही, असं काही नाही, चेहरा विरा काही नाही. पहिलं म्हणजे सगळ्यांनी एकत्र आणणं म्हणजे फार अवघड काम आहे. ती मी जबाबदारी उचललेली आहे, त्या सगळ्यांनी एकत्र आणू आणि मग तुमचा सल्ला घ्यायला येतो.